नमस्कार. जखिनवाडी गावातील एक ऐतिहासिक निर्णय. गावचे लोकनियुक्त सरपंचअमितशिंदे, उपसरपंच सुखदेव शिंदे आणि संपूर्ण ग्रामपंचायत सदस्यांनी माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर आणि खानापूरतालुका भाजपा अध्यक्ष दाजिभाऊपवार यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत अधिकृत प्रवेश केला. गावातील असंख्य मान्यवर आणि नागरिक यांच्या उपस्थितीत हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. पडळकर यांनी यावेळी सांगितले की अखंड गाव भाजपात आल्यामुळे गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्वतोपरी सहकार्य करू. दाजीभाऊ पवार यांच्या नेतृत्वात आता खानापूरतालुका भाजपमय होणार, असे स्पष्ट संकेत या कार्यक्रमात मिळाले. धन्यवाद.
लवकर. हा, गावात दुसरी मागणी, माझा जो पाझर तलाव आहे जखिनवाडीचा, सतत वाहत असतो, त्याची साठवण तलाव करून द्यावा गावासाठी. एवढी शासनाची विनंती. धन्यवाद.
शिवाजी मंडले, दीपक मंडले, सुरेश मंडले, रामचंद्र बोडरे, महेश निंबाळकर.
तुकारामजी मुळीक, उपसरपंच रेवणगाव, आपण सर्व जमलेले मान्यवर, आपल्या सर्वांचं मी या आजच्या प्रवेशासाठी आल्याबद्दल मनापासून स्वागत करतो. आम्हाला अगदी पहिल्यापासून वाटत होतं की आपल्या हाताशेजारी असणारं गाव, परंतु ते आपल्यासोबत नाही, त्याची आम्हाला ती मनाला खंत होती.
आणि तुम्हाला पण काम करत असताना प्रत्येकानं म्हणायचं की हे आमच्या ह्याची आहे. त्या गोष्टीला आज आपण पूर्णविराम दिलेला आहे. आज तुमचा आपल्या प्रवेश झालेला आहे, त्यामुळे आता तुम्हाला कुठलीही मदत करायची जरी झाली तरी आम्ही तुम्हाला करू शकतो आणि तुम्ही हक्कानं आम्हाला हाक मारू शकता. तुमच्या जे काही समस्या असतील, कुठल्या घरकुलच्या असतील, रस्त्याच्या असतील, जे काही शक्य आहे तेवढं आमदार साहेबांच्या माध्यमातून, सभापतींच्या माध्यमातून आणि आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही पूर्णतः सोडवण्याचा प्रयत्न करू. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला आश्वासन देतो. आपण सर्वांनी त्या कार्यक्रमानिमित्तानं चांगला निर्णय घेतला आणि एका सर्वात जगातील मोठ्या पक्षात आपण पदार्पण केलंय, त्याबद्दल मी आपलं तालुका अध्यक्ष म्हणून मनापासून स्वागत करतो. आणि इथून पुढं जे काय तुम्हाला मदत लागेल ते आम्ही करण्यासारखे मनापासून वचन देऊन थोडक्यात थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता यानंतर सभापती साहेब बोलतो.
हॅलो. आज वेताळगुरूच्या पावननगरीमध्ये रेवणगाव येथील सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच या सगळ्यांनी आज इथं या मतदारसंघाचे नेते सन्माननीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज.
काकाशेठचा सत्कार मनोज.
काढून देते माईक.
तर या कार्यक्रमाचं नियोजन असं झालं होतं, गावात भरपूर प्रमाणात काम नसल्यामुळे आणि माणसांचाच उत्साह झाल्यामुळे बाबा की बाबा आपल्याला थोडासा कुठेतरी विचार करायला पाहिजे की बाबा आपण कुठेतरी गेलं पाहिजे तरच आपल्या गावचा विकास होणार आहे. या बाबीकडे लक्ष देऊन आज आपण जखिनवाडी ग्रामपंचायत भाजपमध्ये जाहीर पाठिंब्यासह सामील.
आम्ही गावच्या विकासासाठी आपल्याकडे मी पूर्वी यापूर्वी तुम्हाला बोलवलं होतं, त्याप्रमाणे काही तरुण कार्यकर्त्यांनी विचार करून आपल्याकडे धाव घेतली, त्याबद्दल तुम्ही विनंतीला मान देऊन आला, त्याबद्दल तुमचा पुन्हा पुन्हा हार्दिक स्वागत. तरी आमच्या गावात विकास कामाच्या बाबत वावत आहे जरा, तरी या तुम्ही पहिले दिलेल्या पैसे तर देवाला रस्ता घेतलेला आहे आणि ग्रामपंचायतच्या भाग माझा तिची एक समस्या आहे आणि भोग्यावरून माळावर जाणारा एक रस्ता आहे, तिकडं बागायती असते, लोकांचा हाल आहे, मोकळ्या माणसाला चालता येत नाही. तरी यासाठी काहीतरी आपण विकास कामासाठी आम्हाला मदत करावी अशी मी तुमच्याजवळ इच्छा व्यक्त करतो आणि मी माझं भाषण संपवतो.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी खानापूर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय दाजिभाऊपवार आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करतात. एकदा जोर.
प्रथमतः मी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत हरा यांना वंदन करतो. आज आपल्या जखिनवाडीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी तुमच्या सरपंच ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अमित शिंदे यांच्यासह उपसरपंच, ग्रामपंचायत बॉडी सर्व सदस्य हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी समाज कल्याण कल्याणपती बाहुबली नेतृत्व माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर साहेब, आमचे सहकारी मित्र पंकजभाई दबडे, संदीप तात्या ठोंबरे, सन्माननीय शिवाजी माले साहेबांना, तुमच्या गावचे सर्व लहान थोर कार्यकर्ते, नेते, कानाईदादा, महादेव शिंदे साहेब, आपल्या सर्वांचीच नावं काय घेणं शक्य नाही, पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थित असणाऱ्या महिला मंडळी, बंधुजन, आपल्या सर्वांचं मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत करतो.
तुमच्या आणि आमच्या गावची ग्रामपंचायतीची निवडणूक संगत झाली होती, त्यावेळीपासून मी तुमच्या देशात सगळ्यांनी विनंती करत होतो की भारतीय जनता पार्टी गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वात तुम्ही प्रवेश करा, गावाला विकास होईल. आमच्या गावात कोट ते सव्वा कोटी रुपयाची कामं सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि ब्रह्मानंद शेठ पडळकर साहेबांच्या माध्यमातून मिळाले. गावाला कसं आहे, जर आपल्याला विकास करायचा असेल तर वेग नेतृत्वाच्या मागं आपली ताकद पाहिजे, वेग नेतृत्वाच्या पाठीमागं आपण राहिलं पाहिजे, त्या नेतृत्वानं त्या गावाला विकासाभूत नेतृत्व दिलं पाहिजे. त्या दृष्टीचा विचार करून देर सही लेकिन दुरुस्त आपण सर्वांनी निर्णय घेतला, त्या निर्णयाचा आम्ही मनापासून स्वागत करतो. कसं आहे, आपण ज्यावेळी निवडून येतो त्यावेळी त्या सरपंचाचा कालखंड किंवा त्या ग्रामपंचायतच्या बॉडीचा कालखंड हा पाच वर्षाचा असतो आणि पाच वर्षानं ज्यावेळी पुन्हा निवडणुका येतात त्यावेळी त्यांच्या कामाचा लेखाजोखा त्यांना जनतेपुढे मांडावा लागतो, आपण पाच वर्षात काय केलं. पण कामं करायची तर वेगळे नेतृत्व पाहिजे, मोठ्या मनाचं नेतृत्व पाहिजे, त्या गावाला फंड दिला पाहिजे, त्या गावच्या समस्या सोडवल्या पाहिजे. समस्या नुसत्या फंड देऊन बी होत नाही, त्या माणसाची वैयक्तिक कामं असतात, त्या पाठीमागं त्या नेतृत्वाला ताकद दिली पाहिजे. तरुणांची कामं असतात, कुणाच्या रस्त्याच्या केसी असतात, कुणाचं काय असतं, कुणाचं पोलीस स्टेशनची कामं असतात, कुणाची एम एस सी बीची कामं असतात, जी काही समाजाभिमुख कामं आहेत ती त्या नेतृत्वानं करावी ती अशी समाजातील घटकांची, त्या त्या लोकांची, त्या त्या गावच्या युवकांची इच्छा असते. महिलांना सुद्धा मिळा मदत मिळाली पाहिजे, त्यांच्यापर्यंत सर्व योजना पोहोचल्या पाहिजे, ग्रामपंचायतीनं तळागाळापर्यंत जाऊन काम केलं पाहिजे. आणि ते जर करायचं असेल तर आपल्या हाती आमदार किंवा मिनिस्टर लेवलचं एक नेतृत्व त्या सरपंचाच्या पाठीमागं असावं लागतं, त्याशिवाय त्या गावचा विकास होत नसतो. आणि हे सर्व नेतृत्व देण्याची धमक ही या पडळकर बंधूच्यात आहे, हे समजून आम्ही त्यांच्या पाठीमागे त्यावेळी गेलो होतो आणि त्यांनी आम्हाला ते आमच्या इच्छा आकांक्षा त्या मनात बहुतांशी पूर्ण झालेली आहे. तुमच्या गावाला सुद्धा मी एवढीच जबान देतो की साहेबांच्या माध्यमातून कुठलीही समस्या येणार नाही. तुमच्या गावाला कामं जी विकासाची असतील ती पूर्णतः पूर्णत्वाला जातील एवढी मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्वाही देतो. त्यांचं नेतृत्व ही बहु आयामी आहे, म्हणजे कसं आहे, तुम्ही ज्याप्रमाणे मदत मागाल त्याप्रमाणे आहे आणि तुम्हाला चोवीस तास उपलब्ध होणारं नेतृत्व आहे. तुम्ही आमच्याजवळ पोहोचला आणि त्यांच्याजवळ जरी पोहोचला तरी तुम्हाला निम्या रात्री सुद्धा फोन घेण्याची त्यांच्याकडे कुवत आहे, ते घेतात, तुम्हाला ते मदत करतात. अशा नेतृत्वाच्या पाठीमागे जायचा जो तुमच्या ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाला आता सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करा.
आणि खानापूरतालुका भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मी आपल्या या निर्णयाचं स्वागत करतो. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अतिशय सुंदर असं मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त केलं. यानंतर आपल्या सर्वांना या ठिकाणी संबोधित करतात खानापूर आटपाडीचे नेते आणि समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंदपडळकर शेठचा एकदा जोरदार टाळ्या आपण आदरणीय साहेबांसाठी वाजवायचे. आपल्या सर्वांना संबोधित करतात.
आज आपल्या जटावाडीमध्ये दादा आपला दुसरा कार्यक्रम आहे. हनुमानाच्या साक्षीनं इथं आज आपला कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपल्याला आता मोलाचं मार्गदर्शन केलं ते आमचे सहकारी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार, विट्याचे पंकजभैया दबडे, संदीप तात्या ठोंबरे, शिवाजीराव माने या गावचे सरपंच अमित शेठ शिंदे, प्रकाश शेठ शिंदे, आपले पॅनल प्रमुख तानाजीदादा, वंदनाताई तुपे, विद्याताई पवार, संध्याताई शिंदे, पूनमताई शिंदे, राणा शेठ, सोनूशेठ इंदोरवाले, उद्धव जाधव आणि या गावातील सर्व माता भगिनी, बंधू, वडीलधारी बंधू, मी पहिल्यांदा सरपंच साहेब तुमचा आणि तुमच्या सहकार्याचं जगातील सर्वात मोठ्या पार्टीमध्ये स्वागत करतो. दादा लेट पण थेट ही दोन वर्षापूर्वी जर झाला.